nagpur मध्ये मादक पदार्थ विरोधी टास्क फोर्सची मोठी कारवाई. तब्बल 75 किलो गांजासह कुख्यात तस्कर अब्दुल वहीद उर्फ खोका पोलिसांच्या ताब्यात. गंभीर गुन्ह्यांची पार्श्वभूमी असलेल्या या आरोपीला सासरच्या घरातून अटक करण्यात आली आहे. मादक पदार्थांच्या तस्करी विरोधात सुरू असलेल्या मोहिमेत nagpur पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्सला मोठे यश मिळाले. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी झिंगाबाई टाकळी परिसरातील एका घरावर छापा टाकला. हे घर आरोपी अब्दुल वहीद उर्फ खोका यांच्या सासरचे असल्याची माहिती समोर आली. काही दिवसांपासून पोलिसांनी त्या घरावर गुप्त पाळत ठेवली होती. खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर टीमने कार्यवाही करत घराची झडती घेतली. झडती दरम्यान तब्बल 75 किलो गांजा जप्त करण्यात आला. बाजार मूल्य लाखो रुपयांमध्ये असल्याचे सांगितले जात आहे. अब्दुल वहीद उर्फ खोका हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये जीवघेणा हल्ला, धमकी, खंडणी वसुली, मादक पदार्थांची तस्करी तसेच अवैध दारू विक्रीचे गुन्हे समाविष्ट आहेत. तसेच तो संघटित गुन्हेगारी टोळीचा प्रमुख अफसर अंडा याचा जवळचा सहकारी असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या कारवाईमुळे शहरातील drugs नेटवर्कला मोठा धक्का बसला असून पुढील तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.